तर नमस्कार मंडळी, मी कोकणी वैभव या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. तर मंडळी, आज आहे ना गणपतीचा चौथा दिवस आहे आणि आता सगळीकडून पाया पडून आलो आहे. तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल टायटल वगैरे बघून की आता मी कुठे चाललो आहे. तर बघू शकता, आता नदीवरच चाललो आहे. पोरं आंघोळीला पुढे गेलेत, नाचायला चालले होते पण आज कंटाळा केला नाही, तर आता पोहायला गेलेत नदीवरती. तर आज गौरी पण येत आहेत, तर तिकडे गौरीनाथ पण गेल्यात आणि आता पोरं इकडे आंघोळीला चाललेत. मी पण तिकडेच चाललो आहे. तिकडून आल्यानंतर तर म्हटलं घरी काय करू, तर तिकडेच चाललो आहे. तर नदीवरची मजा तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर चला जाऊया तिकडे. मग तर मंडळी, आता आहे ना निवंडी वाटेवरती पोचतोय. तर मंडळी, आपल्यासोबत आहे ना मुंबईकर आलेत, रवी गोताड आपल्या मुंबईतून आलेत गणपतीसाठी, समीर मांजरेकर. तर मंडळी, आता पोचलो आम्ही हायवेला. तर कॅमेऱ्यामधल्या व्ह्यू कसा दिसतोय मला कमेंट करून नक्की कळवा. हे बघा, आपण हायवेला पोचलोय. इकडे जो रस्ता गेला ना जयगडला गेला आणि इकडे रत्नागिरीकडे. तर आता पोचलोय हायवेला. हे बघा, इकडे सगळी मंडळी ना नदीवर आले. तर मंडळी, पोचलोय आपल्या दोन्हीवरती, जिथे आपलं गणपती विसर्जन होतं. तिथे पोरं आलेत, आंघोळीला पण आलेत आणि धरण पण बांधायचं होतं पाणी जरा मोठं करण्यासाठी. तर तिथे आलोय. बघू शकता किती पोरं आले आपल्या वाडीतील. त्यांनी खायला पण वाटतं काहीतरी घेऊन आलेत. तरी आपल्या समोर बघू शकता तुम्ही, आपले मुंबईकर आहेत बॉडी बिल्डर संदेश दादा आणि बाकीचे चिल्लम पिल्लम पार्टी सगळे आले तिथं. काय आहे इकडं? फरसान. हा, उलटी उलटी उडी. तर मंडळी, मुंबईतून बरेचसे लोक आलेत आणि आपला लतीश बघा व्हिडिओसाठी लाईक करतोय. आणि इकडे जे फरसान लवर आहेत ना, तिकडे फरसान खात आहेत. तर फरसान लवर त्यांनी लाईक करा. शुभम इकडं, शुभम आपला फरसान वाटतोय सगळ्यांना. तर तुम्हाला पण फरसान देतोय. तर मंडळी, खाऊन घ्या, स्वतः पण खातोय. तर बघू शकता समोर आपल्या मुंबईतून, आपल्या रोह्यातून आलेले आहेत दीपेश मांडवकर, आपल्या व्हिडिओसाठी लाईक करतायत. तर व्हिडिओला नक्की लाईक करा तुम्ही पण आणि आपल्या या बुक्कडमांसाठी पण लाईक करा आपल्या व्हिडिओसाठी. तर पोरं पुढे येऊन आहे ना अशा प्रकारे दगडी लावून, टाळे वगैरे लावून आहे ना पूर्णपणे पाणी जरा मोठं केलं धरण बांधून. तर धरण कसं वाटलं, पाणी वगैरे तुंबवलेलं कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. तुमच्याकडे कशा प्रकारे केलं जातं ते पण मला कमेंट करा की मुंबईकर असे आल्यावर मदत करतात की नाही ते पण कमेंट करा. बघू शकता पोरांसोबतचा माहोल कसा बनतो आपल्या नदीवरती आल्यावर.
ए, मा, उडी मार.
हीच मजा असते कोकणामध्ये सगळेजण एकत्र आल्यावरती. तर व्हिडिओ लाईक करा आवर्जून. व्हिडिओ आवडली नसेल तरी पण कमेंट करा.
चोर.
ज्यांना नाही आवडत त्यांनी व्हिडिओ नाही बघितला तरी काय फरक नाही पडत. ज्यांना आवडते ते आवर्जून बघतील. तर या तुम्ही पण फरसाण खायला. मी पण फरसाण खाऊन घेतो. दुपारची वेळ आहे, मस्त उन्हातून नदीवरती आलेत पोरं सगळे. मंडळ आहे ना, आता आम्ही तिथे गेलो होतो नदीवरती, फुकटचं फरसाण खाल्लेलं आहे आणि आता घरी निघालो. फुकट काय हो, काय सगळे फुकट गाव आहे. नदीवरती फक्त फुकट खायला आलेले बघा, हे मुंबईकर आहे. तर झालं फरसाण खाऊन, आता घरीच चाललो. आंघोळ वगैरे नाही केलेलं आहे. काय काय थांबलेत आंघोळीसाठी. तर चाललो आता घरी, खेळायला जायचं आम्हाला पण. तर छोटासा ब्लॉग होता, तर कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. फन ब्लॉग होता, काय असं दाखवायचं नव्हतं त्याच्यातून. आंघोळीसाठी आले होते, पण आंघोळ काय केली नाही, फुकटचं फरसाण खाऊन घरीच चाललो आहे. तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.